वैयक्तिक खड्डे खाल्ल्या तर पूजाला माहित आहे, लाइटिंग स्वतः मी केलंय. म्हणजे उलट हे करतोय, सपोर्ट देतो.
कसले बेकार केले.
आणि मग ही वायर तोडली आहे.
तिथे एक होता ना, इथे एक.
मग आता ही अशी अशी वायर तोडली आहे. हो, तोडायचं असेल तर खालनं उपसून, आता समजा एखादा ही केलं असेल तर हिथनं तोडले त्यांनी. हे म्हणजे इतकं नुकसान करायचं ठरवलंय त्यांनी आमचं. खाली मग तुम्ही लाईट बघू शकता ही. नमस्कार मित्रांनो, आपल्या रेस्टॉरंट हॉटेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि Vinayak dada bhanvase या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण हॉटेल चालू करून आज बरोबर महिना झालं आणि एका महिन्यात आपली ब्याण्णव बोकडं बी गेलीत. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे आजचा की आपल्या हॉटेलसोबत इतके वाईट घटना घडायला लागल्या, त्या काही काड्या करायला लागल्या काही नसताना. आपण जे लाईटिंग केलं तर रस्त्यावर ते लाईटिंग डांब येतात ना, ते डांब तोडले, डांब आज वास बिस उपडले आहेत, लाईटिंगच्या माळा बेळा सगळ्या तोडून टाकल्यात. तर तो तुम्हाला दाखवतो मी काय गेले आणि काय नाही. पूजा सुद्धा म्हणली आपल्यासोबत असं व्हायला लागले, आपण हॉटेलच बंद करू म्हणते, कारण का लोक त्रास द्यायला लागले तितकं, कारण का आमच्या अंगाला जेवत नाही आम्ही दीड दीड वाजेपर्यंत, एक एक वाजेपर्यंत आम्ही जेवण करत नाही.
कारण की
तर तुम्हाला दाखवतो काय पद्धतीने त्यांनी केलेला सीन आहे किंवा काय विषय झाला, ही सगळ्या गोष्टी दाखवतो.
लाइटिंग वगैरे कशा तोडल्यात, कशा डांब उपसून काढले, कारण की पडलेला आणि उपसण्यामध्ये फरक असतो हे आम्हाला कळतंय.
हा लाईटिंग हम्म
आणि उपसून काढलेला आहे. तुम्हाला ह्याने दाखवतील बाहेर जाऊन की कसं ते डांब टाकलेला आहे, काय काय. तर
तर जाऊया आपण, तुम्हाला डाम वगैरे दाखवतो, चला. पूर्वी आज जा. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला, इकडूनच जातो डायरेक्ट. अशी एवढी म्हणजे जायचं ती.
ओय हो, किती तोडले ती हो का, किती तोडले, एक दोन मोठा डांब.
हा तुला सांगतोय, मग तुला काय वाटलं एवढे काय वाटलं काय?
हा ही बारके तू इथे सगळे लाइटिंग वगैरे तुटलेले.
बघा मित्रांनो, मी ही डांब राहण्यासाठी मी स्वतः खडकं खाल्ले, तर स्वतः मी वैयक्तिक खडकं खाल्ले तर पूजाला माहित आहे, लाईटिंग स्वतः मी केलंय. ती पण डांब तोडले तर खूप सुंदर काढलाय. आणि बघा ही बघा हे रस्त्यावर आपण असं लावलेलं वर, पूजा येत नाही हवं. इकडे इकडे इकडून ती चप्पल तुटल का?
चप्पल तुटू द्या आता,
वर उलट हे करतोय, सपोर्ट देतो.
कसले बेकार केले.
तुम्ही वर जावा, मला वर घ्या पाया नाही.
चल बघा मित्रांनो, इथे एक डांब होता आणि बघा ही वायर तोडली आहे.
तिथे एक होता ना, इथे एक.
आता ही अशी अशी वायर तोडली आहे. हो, तोडायचं असेल तर खालनं उपसून, आता समजा एखादा ही केलं असेल तर हिथनं तोडले त्यांनी. हे म्हणजे इतकं नुकसान करायचं ठरवलंय त्यांनी आमचं. खाली मग तुम्ही लाईट बघू शकता, ही मोठी पट्टी आहे, आम्ही पट्टी लावलेली.
हो का, कमीत कमी मी नुसतं लाइटिंगला एक साठ ते सत्तर हजार रुपये घालवले मित्रांनो. त्यात आमची काही चुकी आहे का? आम्ही जे करतोय ते मला सरळ सांगा, मी बिझनेस बंद करतो, मला कोणा डोळ्यावर यायचं नाही. माझ्यासोबतच नेमकं इतकं वाईट का घडायला लागले? अरे एक गरिबीतनं माणूस सगळ्या गोष्टी करतोय. शून्य, आम्ही शून्यातनं सगळी गोष्ट निर्माण केली. माझं सगळं म्हणजे काय असेल ते मी सगळं म्हणजे सगळं ह्यात माझा जीव सगळं लावलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आणि प्रत्येक गोष्टीला राव मला त्रास व्हायला लागलाय, मला करू वाटत नाही मित्रांनो अक्षरशः. ही तर मी हॉटेल मी बिझनेस करायसाठी नाही टाकला किंवा पैसे कमवायसाठी नाही टाकला. ह्याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे की मला फक्त मला माणसं जोडायची ती. मा आम्ही मेल्यानंतर आम्हाला ती माणसं मा आमच्या मातीला आली, धनीला आली, लय झालं मला लाख मोलाची ही गोष्ट माझ्यासाठी. पैसा कमवायचा असला असता ना तर भरपूर बिझनेस होतो मला मित्रांनो. बोकड मग ओरिजिनल बोकड कापतोय मी इथं गाव रानातलं बोकड पंधरा पंधरा सोळा सोळा हजाराला मला बोकड पडतंय. आणि त्यात राहत पण नाही तर मला सगळं ड्रि स्टिंग कोल्ड्रिंक बिल्डिंग आणायच्या वेळेस माझं कमीत कमी आणि रोजचं मला राहतात किती माहिती आहे का, हजार ते पाचशे रुपये राहतात. अरे काय मग मी असं सोशल मीडियावर कोण सुद्धा कमवू शकतोय की. बघू शकता इकडं नुकसान, झेंडा सुद्धा काढून नेते झेंडा, हो का, हो झेंडा आहे का, इथलं झेंडा काढले हो का, इथलं वा इथलं पण तोडले हो का. काय करायचं मला तुम्ही सांगा, काय म्हणजे ह्यात माझी काय चुकी आहे का, मी सगळं करतोय. हा अरे काय नुकसान करताय तुम्ही, आमचं नुकसान करताय तुम्ही, तुमचं सुद्धा नुकसान होणार एक दिवस. पण मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो की तुमचं काहीच नुकसान होऊ नये. जे माझं करताय नुकसान तुम तुमचं खरंच समाधान होतं तुमचं. आणि हो का, झेंडा काढल्या, तिकडे झेंडा काढल्या, पूर्ण लाइटिंग तोडले, डांब पडले, आता एवढं डांब.
झेंडे काढून
अरे लागा सामना करा लागा मित्रांनो, असं नका नुकसान करू लागा. एखाद्याचं गरीबाचं चालतंय ना घर तर चालून द्या ना तुम्ही, कशासाठी नुकसान करता एवढी तुम्ही? काय गरज आहे मला सांगा, ही डांब तोडायची उपटायची? असू द्या, काय विषय ना. फक्त ती व्यक्ती जर गावला ना, मी त्याला एवढं प्रेमानं विचारणार विचारणार की तुम्ही काय केलंय, का केलं, कशासाठी केलंय. मग बघून डांब तोडले, लाईट तोडले, त्या उभं डांब होते.
काय विषय झाला?
झेंडे काढले ती.
सीसीटीव्ही नाही का इथं?
हा आहे पण रस्त्यावर नाही ना घेतला आपण, रस्त्यावर मग काय काय उभं झालं मग प्रॉब्लेम येईल ना परत.
सीसीटीव्ही नाही का?
सीसीटीव्ही आपण इथपर्यंत घेतलाय ना पार्किंगला, एकच कॅमेरा आहे.
पार्किंगलाच घेत.
कधी रात्री गेले
रात्री विषय झालाय
तुम्ही आता बघितलं असणारच त्याला.
आता बघितलं
रात्री एक दोन वाजेपर्यंत काय नाही होत.
आम्ही दोन वाजेपर्यंत इथे इथं.
दोन दोनच्या पुढे होते सगळं, कारण का आपण दोन वाजेपर्यंत इथंच असतोय.
तुम्ही गेल्यावर आम्ही लगेच
तुझं म्हणताय कधी कधी झालं काय काहीच माहित नाही. हे सगळं विषय करते ते मुद्दाम करते ते, कोण करते काय मग त्यांची त्यांना माहित, आणि कशासाठी करते ते ते पण त्यांची त्यांना माहित.
भया, बेकड्या पडतायत पण.
देखणं लागताय लागा हे. हे बघा, देखणं लागतंय कोणा.
एक ठेवा, एक तुम्ही ठेवा इथं रोडला पैसे.
गावल्यावर राहू दे नाही, आज तुकडं करून म- शिजवून का घातलं ना कुत्र्यांना चारतो मी शिजवून.
तुम्हाला गरजच नाही, तुम्ही सोडून द्या ते आमच्यावर सोडून द्या तुम्ही.
हा
अहो, गाव दे नुसतं ते.
हा, आमच्यावर सोडून द्या तुम्ही ते बाकीचं.
गाव दे ते नुसतं तुकडे करून टाक.
हा.
काय काय करणार करा.
<laughs> झेंडे पण कमी पडावे न्यायला.
काय झेंडा सुद्धा आयला काय काय जम्पर करून घालायचं होतं काय तुम्हाला माझं काही करू काय समजेनाच मला. झेंडा काढून येताय तुम्ही लागा, लाज वाटली पाहिजे चोऱ्या कशाच्या करावं.
आम्ही दिला असता एखादा शोधून, आम्हाला मागायचा आहे.
हा दिला असता की मी,
का- काढा ह्यांचा व्हिडिओ काढा.
लय अवघड झालं. तर मित्रांनो बाया सुद्धा आलते, त्यांना सुद्धा त्यांच्या समोर दाखवले.
हे चुकीचं आहे असे बायासारखं काय आहे? दम असेल तर समोर येऊन बोला ना.
हा आज सामना बी करत नाही ती ना, समोर येऊन सांगा मला हॉटेल बंद करा तुमचं,
हा, ते पण रातचा अंधाराचं करता तुम्ही, दिवसा करा ना.
नुकसान करायचं ठरवलंय ना तुम्ही बिनधास्त करा, मी त्याला सामोरे जायला बिनधास्त मोकळा आहे. काय माझा अजून पन्नास एक हजार रुपये खर्च होईल पण असू द्या. हा माझा का नुकसान करून तुमचं चांगलं होत असेल त्याला अजून नुकसान करा, पण तुमचं चांगलं होऊ द्या, काय अडचण नाही. तर मित्रांनो माझ्या माझ्याकडं काय बोलताना चुकलं असेल त्याबद्दल मनापासून सॉरी तुम्हाला. आणि जे आपल्यासोबत ज्यांनी कोणी केलं हे त्यांना सुद्धा मी एकच सांगतो, व्हिडिओ बघताय तुम्ही सुद्धा, ते असं नुकसान करायचं मनात विचारा नका, कारण का वरनं जे बघताय ना ते एक ना एक दिवस तुमचा सगळ्यांचा हिशोब करतच असतो.
तिथे कॅमेरा येतो लगेच कळते की आपल्याला.
हा
थांबा की, तिथं इकडे दिसतोय समजा कॅमेरा.
होय राव, कॅमेरा आहे तिथं, पण ते हा नाही पोलीस स्टेशनला जायला लागतंय ते.
कॅमेरा आहे, मग तिथे जाऊया आपण. नाही नाही, तिथं आहे की ती कॅमेरा नंबर आहे तिथे, लाईव्ह फोन
काय केलं म्हणा का?
हा
तिथनं परफेक्ट दिसते कोण आलाय कोण
काय
चाकून काय तर मारलं ना.
गेलं.
चाकून मारले होती,
मारलेलं आहे
हा, मी बघितले मगाशीच म्हणणार होते चाकून मारलं.
करंट बिरंट बसले आतनं चालू आहे ती सप्लाय.
आत मी चुकलंय.
सप्लाय चालू आहे, त्याला हात लावणार
तर मित्रांनो अशा गोष्टी आपल्या सोबत घडायला लागल्या त्या.
मोठे फॅन आहे माहित आहे का तुम्हाला? फॉलो केलेला आहे आम्ही.
अलीकडे काय गाडी. तर मित्रांनो नुकसान करू द्या, अशी पब्लिक भेटते यांच्या प्रेमामुळे आमचं भरपाई सगळी भरून येते, काय अडचण नाही. तर
आम्ही येणार आहे मॅडम, दोन तारखेला येणार आहे. हा. चालतंय, येऊ का?
आणि मित्रांनो जे काय आपल्या सोबत घडले कोणासोबतच घडू नये अशा गोष्टी, जे काय करते ते असलं की ती येड चाळ आरती बंद करा मित्रांनो. आमचं भय जोडायला लागले तर बघा ती खालनं उचलून उचलून पण काय ती जोडणं झालंय.
नाही होईल की काय.
काय मग रोहित तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
मला काय म्हणायचं आहे, अहो दम नस दम असलेली लोक असं महागाई करत नसते ती. त्या दम आहे त्यानं फक्त समोर येऊन करावं गोष्टी.
अहो दिवस रात्र जेवण नाही आम्हाला मित्रांनो, अक्षरशः बिझनेस मध्ये आम्ही नवीन पाय टाकलाय, आम्हाला आपला अनुभव नाही. रोजचं कमीत कमी हजार पाचशे भेटतात आम्हाला, फक्त एवढं क- खर्च करतोय. लय झालं हजार दोन हजाराच्या आसपासच मला राहते बघा. पाचशे कधी का परवा दिवशी तर पाचशे रुपयावर गेलोय, दोन बोकडं कापलेली मी. दुसऱ्यांसारखं आपल्याला नाही म्हणायचं किंवा हजार कापली पाचशे कापली किंवा त्या तीस कापली वीस कापली, त्यांचं असतं बरं का, त्यांच्या त्यांच्या रूटनुसार चालतं त्यांचा पण एक नंबर. पण आपल्याकडलं झालं एक ते दोन आपण बोकडं कापतो रोजचे आणि चांगलं चालतंय आपलं.
होय हो. ही कट केल्याशिवाय तुटतं का?
हा हा ये बघा काय राव
हो का, तिथं पण पडलं.
कट केलं होती, कट केलं जाणून बुजून केलेली गोष्ट आहे ही.
असलं का तुझं का?
तुम्हाला काय हे का हो? जाणून येऊन मोठी केली अडचण नाही मित्रांनो. आणि आपल्या रेस्टॉरंट हॉटेलला तुम्हाला जेवायला यायचं असेल मित्रांनो, मला मान्य आहे, माझी एक गोष्ट चुकते की माझ्याकडं सर्व्हिस कमी पडते. सर्व्हिस का कमी पडते की आपल्याकडे पब्लिक भरपूर येते, त्याच्यामुळं अं, लोकांना सर्व्हिस व्यवस्थित पो- पोचत नाही की त्यांच्यापर्यंत भाकरी जात नाही त्या लवकर वेळच्या. पण मी तुम्हाला अजून बी सांगतो मित्रांनो की मी बिझनेस करण्यासाठी व्यवसाय टाकलेलाच नाही. मला जी माझी फॅन फॉलोईंग आहेत त्यांना भेटण्यासाठी त्यांना वेळ देता येईल देता यावं म्हणून मी बिझनेस चालू केलेला आहे. आणि त्यातनं पण चार दोन रुपये मला पण भेटावं आणि बाकीच्यांना मला वेळ देता पण यावं यासाठी पण मी गोष्टी केलेल्या आहेत. मान्य केलंय चालू, एवढा पैसा गुंतवलाय आणि एवढं पब्लिकचं प्रेम आहे आपल्यावर. बाकीच्यांनी ज्या काही गोष्टी केल्या त्यांनी केलेल्या केल्या, आता इथनं पुढं सुधरा जरा आणि असं काही चुका करताय ती चुका कर नका. फक्त जर गावला तर याचा वाईट परिणाम चांगलाच होत्याला तुमच्यासोबत. असंच प्रेम राहू द्या. आणि आपल्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल सबस्क्राईब करा. बाई आल्यात काय तारा बिरा घेऊन काय आलाय काय आणलंय बोला, काय म्हणतो नाही काय नाही बा, निवांत आहे. हे काल रात्री डांब देऊ पडल्यात ना, झेंडे काढून नेले परत ना. चालतंय मित्रांनो, चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आणि आपल्या पण हॉटेलला यायचं असेल तर पंढरपुरात आल्यानंतर सांगोल्या चौकात यायचं. सांगोल्या चौकातनं बरोबर चार किलोमीटर अंतरानं सांगोला रोडनं मोरे यायचंय आणि बरोबर हायवेला चिटकूनच खाली आपलं असं हॉटेल आहे, हॉटेल रेस्टार. या मित्रांनो, नक्कीच भेटूया आपण.